नमस्कार, तर मी आज तुमच्यासाठी गणपती विशेष छान अशी पनीरची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर या रेसिपीचं नाव आहे कढाई पनीर आणि अगदी सोपं आणि मेन म्हणजे मी घरी बनवलेल्या पनीरपासून ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग पाहूया कढाई पनीरची रेसिपी. सिद्धी तर आमची खाण्यात एकदम मग्न झालेली आहे. रेसिपीसाठी लागणार आहे पनीर. तर मी जवळजवळ अर्धा किलो पनीर घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणारे सिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि यासाठी आपल्याला लागणारे कांदे. तर आता आपण हे सगळं कापून घेऊया. साठी मी 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या सोलून घेतल्यात. 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतला आहे. त्यानंतर मी 2 कांदे कापून घेतलेत आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेत. आता हा मसाला आपण थोडासा भाजून घेणार आहोत. करायला ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तुपामध्ये आपण पनीर थोडंसं फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर मी आता याच्यामध्ये 2 ते 3 चमचे छोटे तूप घालून घेतले. आता आपण हे पनीरचे पीसेस थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. तूप आपलं गरम झालंय आणि मी यामध्ये पनीरचे पीसेस घालून घेतले. आता हलकंसं फ्राय झालेलं आहे आणि आता आपण ते बाउलमध्ये काढून घेतोय. आणि हे पनीरसुद्धा मी घरी बनवलेलं आहे. याची लिंक मी रेसिपीच्या खाली टाकते. खूप छान एकदम आपलं घरच्या दुधाचं पनीर आहे, तर नक्की बनवा. खूप मलाईदार आणि सॉफ्ट पनीर होतं आणि घरच्या पनीरची खरंच टेस्टही अगदी छान लागते. पूर्ण पनीर आपलं फ्राय करून झालेलं आहे आणि आपण आता त्याच कढईमध्ये बाकीचे मसाले भाजून घेऊया. पनीर फ्राय झाले. आपण सगळ्यात पहिलं लसूणची 10 ते 12 पाकळ्या, थोडंसं 1 इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर 2 चौकोनी आकारात कापून घेतलेले कांदे, त्याचप्रमाणे टोमॅटो, 2 लहान आकाराचे 2 टोमॅटो घेतलेत मी. आता हे आपल्याला मऊ होऊपर्यंत छान बारीक गॅसवरती परतून घ्यायचंय.
खूप अप्रतिम अशी ही आपलं कढाई पनीरची भाजी होते. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. आता गणपतीचा सीझन चालू आहे छान आणि आपल्याकडं पाहुणे मंडळी येतात. अगदी साध्या सिंपल घरातल्या ज्या वस्तू आहे त्यापासूनच हे छान कढाई पनीर बनतं. तुम्हाला जास्तीचे मसाले याच्यात विकत घ्यायची गरज लागत नाही. तर आता आपण मऊ होईपर्यंत याला शिजून देणार आहोत. आता आपण सिमला मिरचीचे बारीक चौकोनी पीस करून घेणार आहोत आणि आपला कांदाही तोपर्यंत होईल. या पद्धतीने मी 2 सिमला मिरची कापून घेतलेले आहे, कारण जास्त सिमला मिरची मी घालत नाही, मुलं आवडीने खात नाही जास्त, मग ते वायाला जातं. तर मी यासाठी 2 सिमला मिरची वापरल्यात. कांदा आपण शिजला आहे का पाहूया. कांदा टोमॅटो छान असा मऊ झालाय. आता आपल्याला याला थंड होऊ द्यायचंय आणि नंतर मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचंय. मी यामध्ये 4-5 काजूचे तुकडे घालत आहे. तुम्हाला वाटलंच तर घाला, नसेल तर नाही घातले तरी चालेल. आता तेही मी छान याच्यामध्ये मिक्स करून घेतले. जे कांदा आणि टोमॅटो आहे ते मी एका ताटामध्ये थंड व्हायला काढून घेतले. ते थंड होईपर्यंत आपण थोडीशी शिमला मिरची कढईमध्ये परतून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेतलं त्या कढईमध्ये थोडंसं तुपाची आहे ती कढई, त्यामध्येच मी ही शिमला मिरची अशी छान परतून घेते. याच्यावर अगदी थोडंसं मी मीठ घालून घेते चिमूटभर, म्हणजे परतवताना या शिमला मिरचीला छान आपलं मीठ लागलं जाईल. मिश्रण मी छान बारीक करून घेतलंय. आता आपण पनीरच्या भाजीला फोडणी देऊया. आपली शिमला मिरचीही छान परतून घेतली आणि मी ती पनीरच्या बाउलवरच घालून घेतली आहे. आता या कढईमध्ये मी तेल घालून घेतलंय.
आता यामध्ये वाटण केलेला मसाला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला, छान तो परतून घ्यायचा आहे. आता याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी सिंपल मसाल्यांमध्ये हे कढाई पनीर होणार आहे आपलं आणि खूप टेस्टी लागणार आहे. अगदी हॉटेलसारख्या चवीचं लागतं, साधं सिंपल, करायलाही सोपं आणि खायलाही टेस्टी. तर आपण आता हे तेलात छान परतून घेऊया. मसाल्यांमध्ये आपण घेणार आहोत थोडीशी जिरी पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा घरी केलेला असा मस्त असा गरम मसाला. तर आपण आता हे फोडणीसाठी मसाले काढून घेतलेत. तर अशा प्रकारे लसूण कांदा छान आपला परतून झालाय. आता आपण यामध्ये मसाल्यांची फोडणी देणार आहोत. जिरी पावडर, धना पावडर, 1 चमचा मिरची आणि आपला घरचा मसाला. तर हे आता मी यामध्ये घालून घेतले. आता ते छान याच्यावरती परतून घ्या. 1 चमचा याच्यावरती हळद घालून घेऊया आणि आता हे छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या. हा व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट एकदम छान होते, एकदम हॉटेलसारखी लागते ही भाजी. त्यामुळे आपण या रेसिपीचं नाव दिलंय कढाई पनीर. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आपलं आता छान बघा तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल कढाईमध्ये. असं चांगलं तेल सुटल्याच्या नंतर आपण जो पनीर तळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सिमला मिरची ते याच्यामध्ये असं वरून घालून घ्यायचे आपल्याला आणि त्यावर आता आपल्याला पाणी ओतून घ्यायचे. तर पनीर लगेच तुम्ही हलवू नका, कारण ते तळल्यानंतर एकमेकाला चिकटलं जातं. जर तुम्ही लगेच हलवायला गेलं तर ते तुटू शकतं. आता यावरती पाणी घालून घ्या. आता तुम्हाला ग्रेव्ही कशी ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आणि जसं आपल्याला हे उकळी येईल, आपलं पनीरही असं मोकळं होईल छान. आता याला सगळं आपण छान तळून घेतलेलं आहे, मसालेही छान भाजून घेतलेले आहे, त्यामुळे अगदी फक्त 5 मिनिटं या भाजीला आपल्याला उकळी आणायची, म्हणजे आपलं हे कढाई पनीर
तयार होईल.
यावर थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मी यापूर्वी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता आपण परत थोडंसं घातले.
किती सुंदर रंग आलाय भाजीला, तुम्ही पाहू शकता. आणि आपलं हे कढाई पनीर आता रेडी झालेलं आहे. आता लास्टला याच्यावरती अशी छान हिरवीगार कोथिंबीर घालून घ्या आणि मस्त एन्जॉय करा हे कढाई पनीर. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो, नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. तर आपण जे स्पेशल कढाई पनीर केलेलं आहे, आता याची टेस्ट सिद्धी घेणार आहे, कारण मला आज हरतालिकेचा उपवास आहे. तर सिद्धी, मला आता टेस्ट घेऊन सांग आपलं पनीर कसं झालं.
सेम पूर्ण काय बाहेर जसं असतं तसंच टेस्ट लागते. अप्रतिम.
सिद्धी करते पनीर एन्जॉय. तुम्ही करा like, share, subscribe and hype. धन्यवाद.